तुमच्यासाठी खड्डा खणणारे एक दिवस स्वतःच त्या खड्ड्यात पडणार आहेत. थोडा संयम ठेवा. हे दहा उपाय करून पहा. मित्रांनो, या जगात तुमच्याशी चांगले वागणारे सगळीच लोक तुमच्यासाठी चांगलेच विचार करतात असं नसतं. काही लोक चेहऱ्यावर गोड बोलतात, पण पाठीमागे तुमच्यासाठी खड्डा खणत असतात. त्यांना तुमचं यश, तुमचा आनंद पचत नाही. समोर हसत हसत येतात, पण आतून मत्सराने पेटलेले असतात. काहींचं कामच असतं दुसऱ्याचं नाव खराब करायचं, वातावरण बिघडवायचं, कटकारस्थानं करायची. पण आयुष्यात एक नियम लक्षात ठेवा, ज्याने खड्डा खणला तोच एक दिवशी त्यात पडणार असतो. वेळ लागतो, पण देवाचं न्यायचक्र एक दिवस फिरतंच. आपण लगेच रागात प्रतिक्रिया दिली की हीच लोकं आपल्यावर बोट ठेवतात. म्हणून अशा वेळेस शहाणपणाने वागणं गरजेचं असतं. संयम, शांतता आणि योग्य वेळ हीच तीन मोठी शस्त्र आहेत. खड्डा खणणाऱ्यांना प्रत्युत्तर देताना शब्दाने नाही तर वागण्यातून द्यायचं. शांतपणे बघत राहा. वेळ येते तेव्हा सगळी चक्र उलटी फिरतात. आज आपण जाणून घेऊया अशा गोड बोलून खड्ड्यात ढकलणाऱ्या लोकांपासून स्वतःला कसं सांभाळायचं आणि त्यांचा खेळ कसा उलटा करायचा, तेही दहा सोप्या पण जबरदस्त उपायांनी. एक, ताबडतोब प्रतिक्रिया देऊ नका, शांत राहा. जेव्हा एखादा माणूस तुमच्यासाठी खड्डा खणतो तेव्हा पहिली नैसर्गिक प्रतिक्रिया म्हणजे राग, चिडचिड, काहीतरी उत्तर देण्याची घाई. पण हाच क्षण सगळ्यात महत्त्वाचा असतो. जर तुम्ही लगेचच काही बोललात, भावनेत गडबडलात तर समोरच्याचा डाव यशस्वी होतो. त्याला हवं असतं की तुम्ही चिडून काहीतरी उलटसुलट करावं आणि मग त्याला तीच गोष्ट राईचा पर्वत करून तुमच्या विरुद्ध वापरता यावी. अशावेळी शांत राहणं म्हणजे गप्प बसणं नव्हे, तर परिस्थितीवर ताबा ठेवणं होय. गप्प बसणाऱ्याला मूर्ख समजू नका. तो आतून सगळं टिपत असतो. जरी बाहेरून काही बोलत नसला तरी मनातली जागरूकता टिकून असते. हळूहळू समोरच्याचा पारा वाढतो, कारण त्याला तुमच्याकडून अपेक्षित रिॲक्शन मिळत नाही. आपण भावनेच्या भरात लगेच काही बोललो की नंतर आपल्यालाही पश्चाताप होतो. पण थोडा वेळ शांत बसून नंतर विचार करून बोललात की मग शब्द तलवारीसारखे धारदार निघतात. शांतपणे विचार केला की कळतं कोण काय खेळ खेळतंय. कुत्रं भुंकतं म्हणून आपणही भुंकायचं का? नाही ना. म्हणूनच पहिलं पाऊल म्हणजे शांतता. तीच तुमची ताकद आहे. दोन, बदला घेण्याचा विचार सोडून द्या. तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा. जेव्हा कोणीतरी तुमच्यासाठी वाईट करतं तेव्हा मनात सुडाची भावना येणं हे अगदी स्वाभाविक आहे. त्याने मला असं केलं, थांब मीही त्याला दाखवतोच, असं त्यावेळी वाटतंच. पण लक्षात ठेवा, बदला घेतल्याने तुम्ही देखील त्याच्याच स्तरावर जाता. तुम्ही देखील तसेच वागलात तर तुमच्यात आणि त्याच्यात काय फरक राहिला? त्यांच्या खोटेपणावर तुमचं चांगुलपण भारी पडू द्या.
कर्माचा लेखाजोखा देवाच्या वहीत नोंदवलेला असतो. उशीर होईल पण हिशोब नक्की होईल. तुम्ही शांतपणे प्रामाणिकपणे आपलं काम करीत राहा. रागाच्या भरात सूड घेतला तर आपलंच नुकसान होतं, पण संयम ठेवलात की वेळ स्वतः त्यांना धडा शिकवते. त्यांनी खड्डा खणला ना, खणू दे, तुम्ही त्याच्यावर बाग फुलवा. कधीकधी आपण काही न करता देखील परिस्थिती त्यांना धडा शिकवते. तुम्ही तुमचं मन स्वच्छ ठेवा, तुमच्या कर्मात प्रामाणिक राहा. लोकांची मतं बदलतात, सत्य बाहेर येतं आणि खड्डा खणणारी लोकच शेवटी त्या खड्ड्यात अडकतात. त्यांच्यासारखे तुम्ही खालच्या थराला जाऊ नका. लोकांना विनाकारण त्रास देणारी, खड्ड्यात घालणारी लोकं नेहमी खालच्या पातळीने विचार करतात. चुगली, मागून बोलणे, अफवा पसरवणे, गट तयार करणं, त्यातून आपल्याला बाहेर काढणं, आपल्या प्रगतीच्या मार्गात अडथळे आणणं, ही कामं ते करत असतात. त्यांचं ध्येय असतं तुम्हाला त्या घाणीत ओढायचं. जर तुम्हीही त्यांना त्याच पद्धतीने प्रत्युत्तर दिलं तर तुमच्यात आणि त्यांच्यात फरकच उरत नाही. ज्या चिखलात ते उभे आहेत तिथे तुम्ही पाय ठेवलात की तुमचाही रंग मळका होतो. चिखलावर दगड मारलात तर ते तुमच्यावर उडणारच ना. गटारात उतरलं की कपडे कोणाचे स्वच्छ राहतात. म्हणूनच त्यांच्यासारखी चुगली, कटकारस्थान न करता आपली वागणूक शुद्ध आणि चांगली ठेवायची. त्यांच्या पातळीवर न जाता शांतपणे आणि सन्मानाने वागा. तुमचा सन्मान टिकवणं तुमच्याच हातात असतं. पुरावे आणि सत्य नेहमी जवळ असू द्या. बऱ्याच वेळा ही कपटी लोकं तुमच्याविरुद्ध खोट्या गोष्टी पसरवतात, आरोप करतात, लोकांच्या मनात तुमच्याविषयी शंका निर्माण करतात. अशावेळी फक्त वाद घालून किंवा भावनिक होऊन उपयोग नसतो, तर तिथे शहाणपण लागतं. तुमच्याकडे जे काही सत्य आहे त्याचे पुरावे शांतपणे नीट राखून ठेवा. वेळ आल्यावर तेच पुरावे तुम्हाला त्यांच्याविरुद्ध वापरता येतील, त्यांचं खरं रूप दाखवता येईल. मित्रांनो, सत्य वेळ आली की बाहेर येतच. समोरच्याने तुम्हाला विविध प्रकारे त्रास दिला, खोटं पसरवलं तरी तुम्ही लगेच भिडू नका. त्यांना असं वाटतं की तुम्ही काही करू शकत नाही. पण जेव्हा योग्य वेळी तुम्ही सत्य आणि त्याचे पुरावे समोर ठेवताना तेव्हा त्यांचा चेहरा मस्त बघण्यासारखा होतो. त्यांच्या चेहऱ्याचा रंगच उडतो. मात्र पुराव्याशिवाय आवाज कमकुवत असतो आणि पुराव्यासह आवाज पर्वतासारखा ठाम असतो. अनुभवी लोकांशी सल्लामसलत करा. वाईट परिस्थितीत एकट्याने सगळं झेलणं हे फार मोठं आवाहन असतं. मनात राग, त्रास, गोंधळ भरलेला असतो. तेव्हा नीट विचार करण्याच्या मनस्थितीतही आपण नसतो. अशावेळी विश्वासू आणि अनुभवी लोकांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं असतं.
गावात, कुटुंबात, कामाच्या ठिकाणी नक्कीच काही लोक असतात जी शांतपणे विचार करतात. त्यांच्या पाठीशी मोठा अनुभव असतो. त्यांच्याशी मन मोकळं करून बोला. त्यांच्या नजरेतून परिस्थिती वेगळी दिसते. एकाच डोक्याने विचार केला तर गाठ अडकते. दोन चार डोकी जमली की गाठ सुटते. कधीकधी ते तुम्हाला योग्य शब्द, योग्य पाऊल दाखवतात, जे तुम्ही रागात बघू शकत नाही. सल्ला घेऊन विचार करून टाकलेलं पाऊल हे नेहमीच भक्कम असतं. अशाने तुम्ही चुकत नाहीत आणि समोरच्याचा डावही निष्फळ ठरतो. सहा, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. त्यांच्या नाटकात तुम्ही अडकू नका. या लोकांना ना मुद्दाम गोंधळ घालायची सवय असते. राईचा पर्वत करणे त्यांना बरोबर जमते. लहान सहान गोष्टी मोठ्या करून ते तुमचं लक्ष विचलित करतात. त्यांना तुमचं अटेन्शन हवं असतं, तुमच्याकडून प्रतिक्रिया हवी असते. जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करता तेव्हा त्यांचा खेळ संपतो. त्यांच्या बिनकामाच्या बोलण्याला, टोचण्याला, नाटकांना उत्तर देऊ नका. तुम्ही जितके शांत राहाल तितका त्यांना त्रास होतो. तुम्ही तुमचं लक्ष तुमच्या उद्दिष्टांवर ठेवा. त्यांच्या नाटकात गुंतून तुमचा वेळ आणि मनशांती वाया घालवू नका. लोक काही दिवस बघतील, बोलतील, पण शेवटी कोण चांगलं काम करत आहे आणि कोण फालतूपणात वेळ घालवत आहे हे सगळ्यांना दिसतं. त्यांच्या डावात न पडणं हेच तुमचं जिंकणं आहे. शांतपणे दुर्लक्ष करून पुढे जात राहा. वेळ आली की लोक त्यांच्याकडे पाठ फिरवतात. सात, तुमचीही वेळ येणार आहे, विश्वास ठेवा. मित्रांनो, सगळ्या गोष्टी लगेचच आपल्याला मिळत नाहीत. दागिने घडवायचे असतील तर सोन्यालाही तावून सुलाखून निघावंच लागतं. आज त्यांची वेळ आहे म्हणून ते उड्या मारत आहेत, पण लवकरच तुमचीसुद्धा वेळ येणार आहे. त्यावेळेला छापा पण तुमचाच असेल आणि काटा पण तुमचाच. अन्याय बघून खूप बेचैन झाल्यासारखं वाटतं. हे सगळं कधी थांबणार, माझी काय चूक झाली, असे विचार मनात येऊ लागतात. पण लक्षात ठेवा, मनातील जखमेवर वेळ हे सर्वात मोठं औषध आहे. जे आज तुमच्यासाठी खड्डा खणत आहेत तेच हळूहळू त्यात अडकणार आहेत. त्यांचं खोटंपण, त्यांची कटकारस्थाने लवकरच बाहेर येणार आहेत. फक्त तुम्ही संयम ठेवा. तुम्ही योग्य पद्धतीने वागा. घाईघाईत कोणतंही चुकीचं पाऊल उचलू नका. आठ, आपल्यासाठी खड्डा खणून आपली वाट लावण्याचा विचार करणाऱ्यांसाठी आपली प्रगती हेच सर्वात मोठं उत्तर आहे. तुमच्यासाठी खड्डा खणणाऱ्यांना सर्वात जास्त राग कशाचा येतो माहिती आहे? तुमच्या प्रगतीचा. ते तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना तुमचं यश सहन होत नाही. पण तुम्ही शांतपणे मेहनत करून स्वतःला घडवत राहिलात की मग त्यांचा डाव आपोआप फसतो. त्यांनी खड्डा खणला ना, आता तुम्ही त्यावर पूल बांधा आणि सरळ पुढे निघून जा. मग त्यांचा चेहरा बघण्यासारखा होईल. जेव्हा तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करून आपल्या कामावर फोकस करता तेव्हा निश्चितच यश तुमच्याकडे झुकतं.
लोक देखील इतरांचं बोलणं कायम ऐकत नाही. ते तुमचं काम पाहतात. तुमचं यशच त्यांच्यासाठी मोठी चपराक असतं. नऊ. काहीही झालं तरी स्वतःचा आत्मविश्वास टिकवा. लोक तुमच्याबद्दल काहीही बोलतील, अफवा पसरवतील, शंका निर्माण करतील, पण जर तुम्ही स्वतःवरचा विश्वास टिकवलात तर त्यांचा एकही डाव सफल होत नाही. कारण आत्मविश्वास असलेला माणूस पर्वतासारखा ठाम उभा राहतो. आपण स्वतःचं बळ ओळखलं की लोकांच्या खोटेपणाला किंमत राहत नाही. तुम्ही कोण आहात, काय आहात हे जर तुम्हाला स्पष्ट माहीत असेल तर इतरांचं बोलणं तुमच्यासाठी शून्य होऊन जातं. तुमच्यामध्ये इतका आत्मविश्वास असू द्या की तुम्हाला पाहून तुमचं वाकडं करण्याची कोणाची हिंमतच होणार नाही. तुम्ही जर मेंगळट असाल तर अर्धी लढाई तिकडेच हरतो आपण. तुमच्याकडे आग असेल तर इतरांची बडबड तुमचं काहीही बिघडवू शकत नाही. तुमचा आत्मविश्वास टिकवणं म्हणजे त्यांना हरवण्याचं सर्वात मजबूत शस्त्र आहे. दहा. शेवटी देवावर विश्वास ठेवा, नामस्मरण करा. मित्रांनो, माझं बरंच काही सांगून झालंय, पण बऱ्याच वेळेला काही गोष्टी आपल्या हातातच नसतात. कितीही शहाणपण लावलं, ठाम राहिलो तरी काही वेळा परिस्थिती आपल्या नियंत्रणात राहत नाही. आपण त्यातून पूर्णपणे बाहेर पडू शकत नाही. तेव्हा शेवटचा पर्याय म्हणजे परमेश्वरावर विश्वास ठेवणं. तुम्ही जर चांगलं वागत असाल, कोणाचंही वाईट करत नसाल, तर तुमच्यासाठी देवाचा न्याय कधीही चुकत नाही. ज्यांनी खड्डा खणला त्यांचं कर्म त्यांना गाठतं. वेळ आली की त्यांनाच त्यांचा खेळ परत भोगावा लागतो. तुम्ही तुमचं मन स्वच्छ ठेवा, संयम ठेवा, नामस्मरण करा. नामस्मरणाची ताकद खूप मोठी आहे मित्रांनो. परमेश्वर वेळेच्या माध्यमातून न्याय देतो आणि तो न्याय जेव्हा होतो ना, तेव्हा सगळे एका रांगेत येऊन उभे राहतात. ना कोणी छोटा ना मोठा. म्हणून थोडा संयम ठेवा. मित्रांनो, आपल्याला जीवनात काही लोक असे भेटतात जे आपल्या वाईटासाठी काहीही करायला तयार असतात. तुमच्याविरुद्ध कट रचणे, तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करणे अशी त्यांची कामं सुरूच असतात. पण लक्षात ठेवा, त्यांच्याविरुद्ध रागाने नव्हे तर शहाणपणाने लढायचं असतं. थोडा संयम ठेवा, योग्य वेळी योग्य पावलं उचला. जेव्हा तुम्ही शांत राहता, नीट निरीक्षण करता आणि स्वतःचा दर्जा खाली न आणता विचारपूर्वक निर्णय घेता, तेव्हा ही लोकं आपोआप उघडी पडतात. कोणाचंही आयुष्य कायम यशस्वी राहत नाही. आज ते वर दिसत असतील, पण उद्या काळ त्यांचंही पान उलटणारच आहे. खड्डा खणणारी लोकं शेवटी त्याच खड्ड्यात घसरणार आहेत. हे आयुष्याचे अलिखित नियम आहेत. म्हणून छोट्या छोट्या गोष्टींवर मनात राग ठेवू नका. उलट आतून मजबूत व्हा. स्वतःचा आत्मविश्वास, शांतता आणि सत्य याच तुमच्या ढाली आहेत.
वाईटावर वाईटाने नाही तर चांगुलपणाने विजय मिळतो. देवाच्या न्यायाची घाई नसते, पण तो अचूक असतो. शेवटी जिंकतं ते खरं आणि हरतं ते कपट. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.